SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची.
महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभाग कार्यालय सोलापूर यांच्या वतीने सहाय्यक संचालक श्रीमती मनीषा फुले यांच्या संकल्पनेतून आज माढा शहरामध्ये इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचाव्यात या उद्देशाने तालुकास्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे, भैरवनाथ शुगरचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव सावंत, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माढा नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या शुभहस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयाच्या सहाय्यक संचालक श्रीमती मनीषा फुले यांनी करताना सांगितले की या विभागाअंतर्गत भटक्या जाती जमाती, विमुक्त जमाती यांच्यासाठी शासनामार्फत आश्रमशाळा, विविध घरकुल योजना, महामंडळ, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी विविध शिष्यवृत्ती अशा विविध योजना राबवल्या जातात. या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध स्तरातील लोकप्रतिनिधींनी संदेशवाहक म्हणून काम करत राहावे. यावेळी आमदार बबनदादा शिंदे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की शासनाच्या या विभागाच्या योजना आम्ही समाजातील वंचित घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. भैरवनाथ शुगरचे चेअरमन प्राध्यापक सावंत सर यांनी बोलताना सांगितले की युती सरकारच्या काळापासून समाज कल्याण विभागाच्या अनेक योजना शासनापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. यापुढील काळातही या विभागाच्या योजना भटक्या जाती जमातीतील लोक, ऊसतोड कामगार यांच्यापर्यंत शासनाच्या या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना नगराध्यक्ष साठे यांनी सांगितले की इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या शासनाच्या योजना या ग्रामीण भागातील लोकांसाठी आहेत, परंतु शहरी भागात सुद्धा या विभागाच्या योजना भटक्या जाती जमातीतील वंचित घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने या योजना शहरी भागातील लोकांसाठी सुद्धा चालू केल्या पाहिजेत असे सांगितले. या मेळाव्यामध्ये माढा तालुक्यातील केवळ येथील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा, टेंभुर्णी येथील आश्रमशाळा, जामगाव येथील आश्रमशाळा आणि अंजनगाव येथील आश्रमशाळातील विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीते कार्यक्रमानंतर सादर केली. तसंच केवळ आश्रमशाळेतील विद्यार्थिनी वैष्णवी मुकुंद धर्म हिने विभागाच्या योजनेविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश जाधव सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी केवळ आश्रमशाळेचे संस्थापक सचिव महारुद्र मामा चव्हाण, माढा नगर पंचायतीचे नगरसेवक अजिनाथ अप्पा माळी, राजाभाऊ चौरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख मुन्ना साठे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सुहास पाटील, माढा शहराच्या उपनगराध्यक्ष कल्पनाताई जगदाळे, माढा तालुक्यातील सर्व आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वसतिगृह कर्मचारी, पालक, संस्थाचालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा मेळावा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मेळाव्याचे निमंत्रक गणेश चव्हाण, तालुक्यातील सर्व आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थाचालक यांनी अथक परिश्रम घेतले.
ह्या शासनाच्या विविध योजना ज्या इतर मागास सर्वसामान्य लोकांच्या करता आहेत, त्या सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण दूत म्हणून काम करावं असा एक संदेश देण्याचा हा मेळावा आहे. याची सुरुवात ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये 1995 साली युतीचं सरकार आलं, त्यावेळेस पहिल्यांदा आश्रमशाळा ही कल्पना आली आणि त्या काळातच, युतीच्या काळातच आश्रमशाळा सुरू करण्यात आल्या. त्यामध्ये केवडची असेल, आमच्या माढ्याची, हरारे साहेबांची असेल, टेंभुर्णीची असेल, या आश्रमशाळेची कल्पना त्यांनी काढली आणि त्यांनी सुरुवात केली. म्हणजे ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये लोकांच्यासाठी काम करणारं युतीचं सरकार येतं, त्यावेळेस सर्वसामान्यच्या लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी केलं पाहिजे. आणि हाच धागा पकडून फुले मॅडमनी आम्हाला इथं आमंत्रित केलं.
आहे की बाबा इतरांना मी विनंती करते, पण तुम्हाला मी आदेश नक्कीच करू शकते की आपले जे विद्यार्थी आहेत आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत या योजना पोहोचवा, त्यांना या योजनेचा लाभ घ्यायला प्रवृत्त करा आणि मदतही करा. हा माझा तुम्हाला एक आदेश आहे असं समजा आणि तुम्ही सुद्धा या संदेश वाहकाचं काम करा. मी परत तुम्हा सगळ्यांना आवाहन करते, व्यासपीठावरील मान्यवरांनाही आवाहन करते, कारण आपल्यापर्यंत खूप सारे लोक, सगळ्या तळागाळातले लोक आपल्याला या कार्यक्रमासाठी आम्ही पाचारण यासाठी केलंय की आपल्यापर्यंत या सर्व घटकातले लोक मदतीसाठी येत असतात आणि तेव्हा तुम्ही जर त्यांना आम्हाला आमच्याकडे पाठवलं किंवा आम्हाला फोन जरी करून सांगितलं की बाबा मॅडम हे कोणीतरी आहेत आणि यांना तुमच्या मदतीची गरज आहे, तरी सुद्धा आम्ही त्यांना सगळी मदत करू. यासाठीच मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करते, आपण संदेशवाहक व्हा आणि आमच्या या योजना तळागाळापर्यंत पोहोचवा.
गेल्या 2-3 वर्षापासून हा विभाग इतर मागास बहुजन कल्याण विभाग, पूर्वी हा विभाग समाज कल्याणच्या अंडरमध्ये होता आणि समाज कल्याणच्या अंडरमध्ये हा विभाग असताना बऱ्याचशा जाती जमाती त्या ओबीसी आणि इतर मागासवर्गीयामध्ये असल्यानं त्यामुळे समाज कल्याण खातं आता वेगळं झालं आणि इतर मागासवर्गीय बहुजन समाजाचं खातं वेगळं झालं. या राज्याच्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि दोन्ही मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा हे नवीन मंत्रालय तयार केलं आणि या मंत्रालयाच्या मंत्रीपदी श्री सावे साहेब म्हणून आज कार्यरत आहे.
सर्वांनीच फुले मॅडमचा आभार मानले पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजेत, कारण मॅडमची ही संकल्पना तालुकास्तरीय मेळावा घेण्यासाठी आणि शासनाच्या ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही खूप चांगली संकल्पना आहे, ज्याच्यातून ह्या योजनांची जनजागृती होणं खरं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत ह्या शासनाच्या योजना चालू आहेत किंवा ह्या अशा शासनाच्या योजना आहेत हे लोकांपर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत त्या योजनांची अंमलबजावणी होत नाही आणि त्याच्यावर कामकाज केलं जात नाही. आज मॅडमनी त्यांच्या प्रस्ताविकातून बऱ्याच योजनांची आपल्याला माहिती दिली. आश्रमशाळेच्या अनेक योजना आहेत, ऊसतोड कामगारांसाठी अनेक योजना आहेत, शिष्यवृत्ती योजना आहे, परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी अनेक योजना आहेत, शासकीय वसतिगृह आहेत, पंडित दीनदयालसारख्या योजना आहेत. ह्या सर्व योजना तच आहेत, पण मॅडम आज ह्या भटक्या विमुक्त जाती आणि जमातींचा दैनंदिन स्तर अजून त्यांचा सुधारलेला दिसत नाहीये. त्यांना जोपर्यंत त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होत नाहीत आणि पायाभूत सुविधा त्यांना मिळत नाहीये तोपर्यंत त्यांचं शिक्षणाकडचं वेड असेल ते त्यांचं जास्त सुधारलेलं दिसून येत नाहीये. कारण त्यांना आजही झगडावं लागतं त्यांच्या घरासाठी, त्यांच्या वसाहतीसाठी, त्यांच्या दररोजच्या अन्नासाठी, त्यांच्या दररोजच्या वस्त्रासाठी. अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा त्यांच्या अजून आहेत तशाच आहेत. आज माढा शहरामध्ये अनेक अशा भटक्या विमुक्त जमाती आहेत. आमच्या इथं मदारी समाज आहे, पारधी समाज आहे, धनगर समाज आहे, वैदू समाज आहे. आज स्वातंत्र्य काळापासून ह्या योजना चालू आहेत, परंतु हा समाज अजून तिथल्या तिथंच असलेला आपल्याला दिसतोय. त्याच्यामध्ये सुधारणा फार कमी प्रमाणात झालेली आहे. त्याचे बरीचशी कारणं आहेत. खरं तर ह्या समाज खूप कमी प्रमाणात असल्यामुळे सर्वांचं त्याच्याकडे दुर्लक्ष होते. ह्या सर्व योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वजणच अपयशी खरं तर ठरतोय. ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी वर्गांचं एक मनोमिलाप लागतं, जेणेकरून ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. ही आमच्या सर्वांचीच इच्छाशक्ती लागते. ही इच्छाशक्तीचा थोडाफार अभाव मला तर ह्या ठिकाणी जाणवतोय. कारण माढा नगरपंचायतच्या माध्यमातून मी काम करत असताना ज्यावेळेस घरकुलसारख्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या त्यावेळेस आम्ही पंतप्रधान
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.